नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे तुमचं थेट कोकणातून. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आमच्या वाडीमध्ये गणेश मूर्ती कार्यशाळा आहे. आपले मित्र आहेत विजय जंगम, त्यांची कार्यशाळा आहे, तर त्याला आपण भेट देऊ. खूप लहानपणी आमच्या अशा आठवणी आहेत की जेव्हा शाळेला आमची सुट्टी असायची तेव्हा मी आवर्जून दप्तर टाकलं की पहिल्यांदा इकडे यांच्या कार्यशाळेत यायचो. तेव्हा शाडूच्या मातीच्या वगैरे मूर्त्या बनवायचे, त्यामुळे जे शाडूची माती असते ती घ्यायला आम्ही यायचो, जेणेकरून त्याचं काहीतरी फळं वगैरे किंवा असे वेगवेगळे प्रकार आम्ही बनवायचो. त्यासाठी शाडूची माती लागायची, तर ते घेण्यासाठी आम्ही दिवसभर इकडे असायचो. मग कुठे थोडी शाडूची माती मिळाली की त्याचा कुठे उंदीर बनव किंवा काय फळं बनव असे प्रकार आम्ही करायचो. तर आता त्यावेळी त्यांच्याकडे भरपूर मनुष्यबळ जास्त होतं, म्हणजे विजयचे मामा वगैरे विशाळगडावरून वगैरे यायचे. तर आता थोडं मनुष्यबळ कमी आहे, तर त्यामुळे शाडूच्या मातीच्या आता काही मूर्ती बनवत नाहीत ते. ते आता पी ओ पीच्या म्हणजे रेडीमेड मूर्त्या आणतात आणि या ठिकाणी त्याचं कलर काम वगैरे करतात. तर आपण पाहूया यावर्षी कोणत्या कोणत्या प्रकारच्या त्यांच्याकडे मूर्ती आल्या आहेत. तर तर चला, तर इकडे पाहू शकता बघा, आता अर्ध्या मूर्तींचं कलर काम फायनल स्टेजमध्ये आहे, तर काही मूर्त्यांना अजून देखील कलर करायचा आहे. खूप साऱ्या मूर्ती आहेत बघा इकडे, सुबक अशा मूर्त्या आहेत सर्व. अर्ध्या बाप्पांचं अजून आखणीचं काम बाकी आहे, त्यांचं बहुतेक पूर्ण झालेलं आहे बघा. आखणी देखील झालेली आहे, सोनेरी काढून झालेलं आहे. इकडे पण बहुतेक गणपतींचं फायनल झाले. बघा सुंदर असा मोरावरचा बाप्पा, मस्त मूर्ती आहेत बघा एकदम, खूप प्रकारच्या मूर्ती आहेत. इकडे आहे हा घोड्यावरचा, इकडे अजून काम बाकी आहे. इकडे बघा त्याने मस्तपैकी असा म्हणजे एका वेळी दोघं तिघं माणसं कामं करू शकतात, चार लोकं कामं करू शकतात. इकडे असा स्टँड बनवून घेतला आहे, जेणेकरून एकाच वेळी चार माणसं पेंट तिकडे बसून आपलं टेबल घेऊन वेगळे कामं करू शकतात. इकडे आहेत बघा, इकडे आता नवीन पॅटर्न आलं आहे सर्व. काही लोक आहेत ना स्टोन वगैरे लावून देखील घेतात. त्याचप्रमाणे बघा इथे धोतर वगैरे नेसवलेलं आहे, एकदम वेल्वेटचं आहे धोतर. इकडे बघा फेटा वगैरे पण आहे. जर मुंबईमध्ये आपण जसे पाहतो आता ganpati, त्याप्रमाणे इकडे सजावट देखील करून दिली जाते. सजावट करणारे आपल्या चिंचोलकर वाडीतील आहेत दोघे तिघे, त्याचा ऑर्डर घेतात बघा, सुबक बनवले एकदम. तर इकडे आपले विनायक भाऊ आहेत, फायनल टचअप देत आहेत थोडा अजून. बघा, श्रीकृष्णाच्या रूपातील मूर्ती आहे मस्तपैकी. तर विनायकला थोडी माहिती विचार आपण. विनायक, आपल्या साधारण आपल्या कोणत्या कोणत्या गावाच्या आपल्याकडे मूर्ती असतात?
आपल्याकडं आपल्या देवडे गावचे असतात, किरबेटचे असतात आणि थोडे साखरपेचे पण.
साधारण टोटल किती आहेत साधारण?
एकूण आमच्याकडे दोनशे पस्तीस मूर्ती आहेत.
दोनशे पस्तीस मूर्त्या आहे. इकडे तुम्हाला कमी दिसत आहेत, अजून काही तिकडे ठेवलेले आहेत, आतमध्ये देखील दाखवतो तुम्हाला.
अजून बर हां, आतमध्ये ठेवले थोडे. हां.
तर बघा तिकडे आपले विजय जंगम यांचे सुपुत्र शिवा तो बघतो बघा. आता यांचा हा जो व्यवसाय आहे वडिलोपार्जित आहे,
हां.
साधारण आजोबांपासून चालू आहे ना.
होय होय.
इकडे पाहू शकता दादा आहेत. दादा म्हणजे पहिल्यांदा दादा तुमचे हे का भाऊ काढायचे ना पहिल्यांदा, म्हणजे दादांचे वडील पंजोबापासूनचा.
हा, पंजोबापासून आमचं.
पहिले आपण शाडूच्या माती मूर्तीचे बनवायचो ना.
हो, पहिले लाल मातीचे, गावठी माती.
हां, जेव्हा सुरुवात झाली गणपतीची तेव्हा आपली कोकणातली लाल माती आहे त्यापासून बनवायचे, तिथून नंतर गेले शाडू मातीवरती.
हां. शाहू
पण आता मनुष्यबळ कमी आणि त्या सर्व गोष्टी जमत नाहीत, त्यामुळे आता पी ओ पीच्या.
ती
तर आपण मूर्त्या कुठून आणतो या सर्व?
कोल्हापूर.
कोल्हापूरवरून सर्व मूर्त्या तुम्ही पाहू शकता. म्हणजे रॉमध्ये असतात सगळ्या अशा प्रकारच्या, की त्या आल्यानंतर परत त्यांना जॉईंट करणं, थोडं फिनिशिंग करणं आणि नंतर कलर करणं, अशा गोष्टी असतात. आता आपल्याकडे दोन दोन गावाचे तरी पूर्ण असतात ना, देवडे आणि किरबेट पूर्ण गाव आहे.
हो, देवळं केलं.
आता मनुष्यबळ कमी आहे तरी पण जो आपला वडिलोपार्जित व्यवसाय आहे तो कुठेतरी चालू राहावा या दृष्टिकोनातून. आणि रात्रंदिवस काम करता तुम्ही ना?
हो, रात्रंदिवस.
साधारण कधी सुरुवात करताय कलर कामला?
साधारण जुलैच्या एक पाच दहा तारखेपासून सुरुवात करतो.
आता कसं आहे, दादांची शेती देखील आहे, तर शेत शेतीची कामं बघून हा व्यवसाय देखील ते करतात बघा.
शेती करून. हां.
आता बघा शिवा इकडे बघतोय, म्हणजे आता मग तिसरी तिसरी म्हणा की चौथी पिढी म्हणावं लागेल याला.
ही आमची पाचवी पिढी.
पाचवी पिढी,
पाचवी पिढी.
हो.
शिवा पाचवा ना, तर विनायक आहे ते चौथी पिढीतील. म्हणजे बघा हा व्यवसाय आहे, त्यांना शिकवायला लागत नाही, आपण साधारण करत असेल ना कलर काम, बघून बघून करणार बघा.
हो हो.
आता त्या विनायकच्या बाजूला बसून तो पाहतोय. आता विजय देखील आहे, त्यानंतर विजयची मिसेस आखणी करते, वहिनी आखणी करते ना, आखणीचं काम करतो.
हो, वहिनी आखणीचं काम करतात.
वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. पहिले आपल्याकडे विनायकचे मामा वगैरे होते, विशाळगडवरून यायचे ना, आता प्रत्येकाला शक्य होत नाही, त्यामुळे पी ओ पीचं फक्त एवढंच आहे की आपल्याला छापायला लागत नाही ना,
हो हो.
हो हो.
हम्म.
कारण जो आपला याचा असतो शाडूचा, तो छापून परत त्याला वेळ पण लागतो सुकायला वगैरे ना.
छापून काढायचा किंवा मोल्डमधून काढून परत हाती एखादं चित्र आलं तर हातीसुद्धा काढून देत असतो.
हां, आणि दुसरी गोष्ट त्याला सुकायला थोडा वेळ लागतो ना.
हा, सुकायला वेळ लागतो.
आता ह्या कशा रेडीमेड आहेत, तर यांना देखील फिनिशिंग करून कलर करायचं हे काम आहे. अजून दाखवतो इकडे, हा व्हाईट कलर मारून झाला, याला कलर बाकी आहे तो.
तर इकडे आतमध्ये पाहताय तुम्ही ना, या सर्व रेडी झाल्या आहेत. बघा छोटीशी मूर्ती आहे पण सुबक वाटते एकदम, मस्त केलं बघा. त्याला ते वर्क केलेलं आहे त्याच्यावरती, फेटा आहे इकडे, असं डायमंड वर्क वगैरे केलेलं आहे आणि पितांबर पण मस्त वगैरे असं धोतर नेसवलेलं बघा. या सर्व मूर्त्या ना आता रेडी झालेल्या आहेत. देखील काही स्टोनचं वर्क केलेलं आहे. आपल्या चिंचोलकरवाडीतील रोहित वगैरे आहे, ते अशी ऑर्डर घेतात. पाहू शकता सुबक अशा मूर्ती आहेत, एकदम सुंदर मूर्ती. हा सर्व रेडी झालेल्या आहेत आणि तुम्ही पाहू शकता बघा इकडे टॅग वगैरे लावलेला आहे. याचा अर्थ जे मालक असणार त्यांच्या नाव लिहिलेले आहेत. म्हणजे प्रत्येकाची जेव्हा मूर्ती घेऊन जायची वेळ येते तेव्हा नावाप्रमाणे असं त्यांचं घेऊन टाकतात. सुंदर आहेत बघा मूर्ती एक एक. इकडे घोड्यावरची आहे, जास्त करून बैठकीवरची असते म्हणजे सिंहासनावरची. सुंदर छोट्या छोट्या मूर्ती आहेत पण सुबक आहेत एकदम. इकडे देखील आहेत काही. इकडे लालबागच्या राजाचं देखील प्रतिकृती आहे बघा इकडे. इकडे पण एक सुंदर मूर्ती आहे बघा, मस्तपैकी हे केलं आहे, फेटा वगैरे सुबक वाटते एकदम. बैठक आहे, खूप मूर्ती आहे एकदम सुंदर. हा बघ, हा एक फेटा मस्त वाटतो बघा, फेटावाला काही डायमंड वर्क केलं आहे त्याला पण. जसं मुंबईला डायमंड वर्क करून देतात, आता यांना शक्य होत नाही कारण एवढ्या मूर्त्यांचं कलर काम वगैरे करून, त्यामुळे रोहित वगैरे आहे जो आपला चिंचोलकरवाडचा, ते हे करून देतात. तुम्हाला जर करायचं असेल तर पुढच्या वर्षी पहिला त्यांना संपर्क करा, रोहित चिंचोलकर. सर्व सुंदर फेटे वगैरे सर्व बनवून देतात. ते फेटा करून देणार, धोतर आणि डायमंड वर्क अशा सर्व गोष्टी त्यांना तुम्हाला करून मिळणार. सुंदर एकदम. इकडे देखील काही मूर्ती आहेत, सजावट झालेली आहे कंप्लीट त्यांची, मस्त केलं आहे बघा एकदम सुंदर. तर डायमंड वर्क केलेलं आहे. इकडे फेटा वगैरे पाहू शकता, एकदम सुंदर बनवलं आहे, डायमंड वर्क केलेलं आहे मस्त. इकडे पाहू शकता आपल्या लालबागच्या राजाची प्रतिकृती आहे बघा, सुंदर कलरिंग देखील मस्त केलं आहे आणि सजावट केलेली आहे, डायमंड वर्कची सजावट आहे. सुंदर दिसते मूर्ती एकदम, प्रभाव वगैरे मस्त मागे आहे बघा. आणि सेम टू सेम एकदम आपल्या लालबागच्या राजाची प्रतिकृती आहे.
इकडे पाहू शकता एक सुबक मूर्ती आहे. मागे पाहू शकता राम मंदिर, राम मंदिरच्या मागे प्रभावळ आहे, सुंदर वाटते एकदम. जे बघा हे स्प्रेने काम होतंय. हे खूप लवकर थोडं काम होतं ना, ब्रशपेक्षा फास्ट काम होतं बघायला.
फास्ट
याच्या एकदम फाईन एकदम त्याला पुढे हे असते, एकदम फिनिशिंग चांगली येते एकदम.
आणि फिनिशिंग पण येते.
पप्पा ते करतो काम. नंतर ब्रशने आपण करायला गेलं तर खूप वेळ लागतो, तर याला अंदाज पण पाहिजे व्यवस्थित. पाहू शकता पटापट झालं बघा, दोन मिनिटामध्ये एवढं पप्पाने केलं. आपल्या ब्रशसाठी जास्त वेळ लागला असता, त्यामुळे थोडे झटपटसाठी स्प्रेचा वापर करतात. असं तुम्हाला सांगितलं बघा, नाही तर बाई मस्त बनवलं आहे मूर्ती. हवे तिकडे असे वळवू शकतो. टेक्नॉलॉजीचा चांगला वापर केला एकदम. तर मंडळी इकडे महत्त्वाचं काम चाललं आहे आता, आखणीचं काम चालू आहे. आणि आखणीची आता पूर्णपणे जबाबदारी आपले विजय जंगम यांच्या मिसेस मनीषा वहिनी करतायत. पाहू शकता बघा इकडे एकदम फाईन काम असतं ॲक्च्युली. किती दोन तीन वर्ष आले वहिनी ना तुम्ही करताय?
हो, दोन तीन वर्ष.
पहिले आपले विजयचे जंग वडील करायचे, अभयदा करायचे, त्यानंतर पूर्ण जबाबदारी घेतलेली आहे बघ इकडे. सुंदर करतात एकदम. सगळ्यात महत्त्वाचं काम हेच असतं. यापूर्वी तुम्हाला काय अनुभव होता की तिकडे माहेरी काय करायचं की?
अं, मी पेंटिंग माझं झालेलं आहे, पण मूर्ती पेंटिंग इथे आल्यानंतरच शिकले.
ओके ओके. मग कला कुठेही वाया जात नाही. सुंदर केलं आहे बघा त्यांनी एकदम. कारण मूर्तीला जिवंतपणा आणण्याचं काम यांच्याकडून केलं जातं आहे. सुंदर. त्याचप्रमाणे इकडे बघा आमच्या वाडीतील पल्लवी मोरे ह्या देखील मदत करायला आले. पल्लू कधी मुंबईवरून आले ना?
हो.
काल मुंबईवरून आले आणि आज एकदम कामाला लागले. आणि इकडे विषय कसा आहे, थोडासा माणसांची थोडी कमतरता आहे, त्याच्यामुळे मदत करण्यासाठी पल्लवी आणि मोहित वगैरे पण येतो. तर हे तर आपले सर्व घरची मंडळी आहे, विनायक आहे, विजय आहे, वहिनी आहेत, दादा. पण थोडंसं आता दिवस कमी राहिल्यामुळे मदत करायला पण आपल्या वाडीतले देखील. पल्लू इकडे कलर मारते याला पितांबर.
शक्य तेवढी मदत करतात प्रत्येकजण. आणि हे पूर्ण काम रात्रंदिवस करते विनायकराव ना, साधारण एक दीड महिन्यापासून रात्रंदिवस चोवीस तास काम करावं लागतं. विनायक इकडे तर सोनेरी करतोय, हे पाहू शकता बघा, सुंदर आखणी झालेली आहे. आता शेवटचा टचअप आहे तो सोनेरी. इकडे मस्त आहे.
गणपतीला दागिने काढण्याचे काम
हां, दागिने काढायचं पण काम चालू आहे. सोनेरीला ह्या शेवटचा टचअप आहे, त्यानंतर झालं फायनल एकदम. तर आता आपण वहिनींना विचारूया की ज्यांचं मुख्य काम आहे आखणीचं, त्याच्याबद्दल थोडी माहिती घेऊया. तर वहिनी, तुमची काय भावना असते ती आखणी करताना, तुमच्या मनात काय विचार असतात असे?
डोळ्यातूनच सगळ्या भावना समजल्या जातात, त्यामुळे असं वाटतं की ज्याच्या कोणाच्या वर्षभराची जी काय विनवणी करायची असेल किंवा एखाद्याच्या प्रार्थना देवापर्यंत किंवा देवाचं सा सं देवाचं जे काय आहे ते सगळं आपल्या प्रार्थनेतून मिळालं पाहिजे. त्यामुळे त्याच्याकडे बघून ते पूर्ण झाले याचा आनंद फील झाला पाहिजे, म्हणून ते मेन म्हणजे डोळ्याची आखणी महत्त्वाची. आणि ते करताना खूप असं प्रत्येकाच्या भावना त्यातून समजतात असं असं मला वाटतं.
ओके
त्यामुळे हे ते आखणी करताना किंवा जो कोणी ganpati घेईल त्याला त्याच्याकडे बघून आनंद मिळाला पाहिजे, त्या ह्याच्यातून मग ती आखणी केली जाते.
ओके. आणि आखणी केल्यानंतरच पूर्णत्व म्हणजे मूर्तीला येतं असं म्हणजे असं वाटतं ना, खरं आहे ना ते?
हां हां,
कारण आता आपण इकडे पाहताय बघा, आता हे तुम्हाला ganpati दाखवतो बघा. हा जो आता ganpati आहे तर पूर्ण आता आखणी बाकी आहे याची त्याच्यामध्ये, आणि इकडे आखणी केल्यानंतर बघा पूर्ण म्हणजे असं एक सजीव रूप असं वाटतं देवाचं. आणि तिकडे महत्त्वाचं काम इकडे वहिनी करतायत. बघा आता पूर्ण म्हणजे मस्तपैकी केलं एकदम, फाईन आर्ट केल्यासारखं पूर्ण वाटतं एकदम. अजून देखील बाकी आहे थोडंसं, अशी टिळा वगैरे लावायचं आहे, त्यानंतर पूर्ण मूर्ती होईल एकदम. मंडळी बघा इकडे फायनल टचअप झाला आहे बघा, आता एकदम जिवंतपणा आल्यासारखं वाटतं बघा मूर्तीमध्ये, एकदम सुंदर केलं एकदम
गुबगुबीत इंद्राचे गुबगुबीत मालक
मस्तपैकी सुंदर.
तयार झालेले आहेत घरी
चेंडू
आणि
जाण्यासाठी.
खेटल आपला उंदीर मैदानात घेऊन या.
वहिनीने फायनली टचअप झालेलं आहे त्याचं, आता सोनेरी पण झालं म्हणजे हा फायनल एकदम ना, आता
आणि बघा गेला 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 गेला
फायनल.
एकदम फायनल शेवटची स्टेप.
आणि मैदान
इकडे कामं चाललेत, ते सर्व करतायत कलरिंग मस्तपैकी. पदूने पण कंप्लीट केलं आहे.
चांगले काढले एकदम.
थोडासा राहिलाय.
थोडंसं राहिलं आहे, बॉडी कलर झालेला आहे देऊन पितांबर राहिलं आहे आणि शेळा देते आता.
बारीक कलर बघू शकता तुम्ही. आता शिळा नंतरला मग
आपले सूरज मोरे यांची थोडी कमी आहे. येणार आहे ना सूरज?
कम हा कमतरता आहे, बट ते आता ganpati आल्यानंतरला येणार आहे.
<laughs> येणार आहे? Okay okay. नंतर सूरज एक आपला उत्साही कलाकार आहे, हजेरी
हजेरी लावून गेलेले आहेत.
हजेरी लावून गेले आहे.
लावून दरवर्षी असतो तो. मोहित पण काल होता, मस्त कलाकार हा.
मोहित का आला नाही?
सुंदर. इकडे काही आपली मित्रमंडळ आहे ना, गणपतीला इथे स्टोन वगैरे लावण्याचं काम करतात. हो, नाव कसं तुझं?
समीर जाधव,
आपल्या इथूनच ना, एवढे चिंचोलकर वाट.
चिंचवलकरवाडी.
बाबू तुझं नाव काय?
विवान.
विमान. तुझं?
प्रणय.
मग इकडे सर्व रेडीमेड घेऊन आलात ना की बनवलं ते?
हा, हे पॅच रेडीमेड आहेत आणि हे थोडं आम्ही कलाकारी करतोय, थोडं वरती असं काहीतरी नवीन प्रकार काय करण्याचा.
हां, बघ करताय ते बघे, त्यांचा प्रयत्न चालला आहे. हे सर्व मटेरियल मुंबईवरून घेऊन आलात ना?
हम्म. मुंबई मुंबईवरून
हे सगळे पॅच वगैरे भुलेश्वरवरून आणलात की काय?
भुलेश्वर एक्झॅक्ट.
<laughs> मला माहिती, मार्केट आम्ही एक्सप्लोअर करतो ना.
हा,
हे सर्व रेडीमेड आहेत, पण नंतर हे बघ बनवतात बघा.
हो, थोडं काहीतरी कलाकारी.
इकडे केले त्याने ऑलरेडी स्टोन लावले आहेत. हे तुमचं स्वतःचा ganpati म्हणून करतात.
हो हो, घर रोहित आणि प्रथमेश.
काल काल आलेले कोण आपले ते रोहित आणि हां, ते देखील करतात.
हम्म, हो, हा,
त्याने कॉन्ट्रॅक्ट घेतला होता. हा देखील चांगला गेल्या वर्षी पण करतात ना की यंदाच केलं त्याने?
ते करतात, गेल्या वर्षीपासून करतात.
हां, तर पुढच्या वर्षी तुम्हाला जर गणपतीचं स्वतःचं करून घ्यायचं असेल तर त्यांच्याशी संपर्क करा. तेही आता स्वतःचा ganpati आहे म्हणून करतायत.
हो,
हे जरा स्टोन वगैरे आहे इकडे सुंदर सुंदर आणलेत बघा. हे मस्त केलं आहे स्वतः याचं डोकं लावून
हा, थोडं वर्क काय चालू आहे त्यावर.
हे सर्व मटेरियल घेऊन आलेत.
हे नवीन नवीन मटेरियल आहे.
हां, हे सर्व पॅचेस आहेत, हे रेडीमेड आहेत.
हम्म, हा
रेडीमेडपेक्षा आपले बनवून केले परवडतात ना.
हा,
थोडी मे मेहनत आहे पण स्वतःच आहे बघा. सर्व गम वगैरे आहे सर्व.
हम्म,
ganpati त्यांनी बनवलं आहे, अजून थोडंसं काम चालू आहे. सर बनवून घेतलं इकडे चैनी वगैरे बनवल्या आहेत, डबल करून घेतलेत.
चेन आहे, डबल करून घेतल्यात. हा,
असे दोन प्रकारचे होते बघा, सिंगल होत्या, डबल बनवून घेतलेत.
सिंगल सिंगलमध्ये होत्या, त्यांनी आम्ही डबलमध्ये करून घेतल्यात त्या.
पण हे सर्व करण्यासाठी तुम्हाला दोन तीन दिवस अगोदर यावं लागेल गणपतीला सुट्टी घेऊन, बरोबर ना रे?
हो, बरोबर बरोबर.
पण स्वतःच करता येते, त्यामुळे काय खर्च नाही आहे. पण रोहित वगैरे आहे ते पेड हे करून नाही करतात.
हा.
तुम्हाला जर पाहिजे असेल ganpati सजावट करून घ्यायची असेल तर पुढच्या वर्षी त्यांच्याशी संपर्क साधा.